शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार व म्हाडाचे अध्यक्ष राज्यमंत्री शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जल्लोष मराठमोळा महाराष्ट्राचा हास्यमेळा या कार्यक्रमाचे आयोजन गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता लांडेवाडी, तालुका आंबेगाव या ठिकाणी करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी मतदारसंघातील महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवाजीराव आढळराव पाटील प्रतिष्ठान, श्री भैरवनाथ शिक्षक प्रसारक मंडळ, श्री भैरवनाथ पतसंस्था यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध सिने अभिनेते उपस्थित राहणार असून नृत्य, गायन, विनोदाचा दिमाखदार सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध नृत्यांगना मानसी नाईक, प्रसिद्ध विनोदी नायक भाऊ कदम, भारत गणेशपुरे, प्रसिद्ध गायक चेतन लोखंडे, रोहित राऊत, अभिनेता पृथ्वी प्रताप, अभिनेत्री शिवानी परब हे उपस्थित राहणार असून सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन डायनालॉग कंपनीचे कार्यकारी संचालक अक्षय शिवाजीराव आढळराव पाटील, उद्योजक देवेंद्र शहा, भैरवनाथ पतसंस्थेचे उपाध्यक्ष सागर काजळे, भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक अपूर्व शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वतीने करण्यात आले आहे.